मित्रांनो नमस्कार. आता एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जे पेपरमधून आणि न्यूजमधून ज्या गोष्टी चालल्या आहेत, Eknath Shinde, Sanjay Raut, Shiv Sena, Bhajap, Amit Shah आणि फडणवीस, फक्त एवढेच नावं सध्या मीडियावरती आहेत. आता या ठिकाणी बघा, नेहमी संजय राऊत हे सकाळी नऊ वाजता येऊन बोलतात, या गोष्टी सर्वांना माहिती आहे, त्यांचं वक्तव्यही बेताल असतात तेही माहिती आहे. पण त्यांनी एक आज दावा केलाय, तो दावा म्हणजे सामनाच्या मुखपृष्ठामधून त्यांनी एक दावा केलाय. तो दावा असा होता की Eknath Shinde हे पहाटे अमित शहांना भेटण्यासाठी गेले आणि ते अमित शहाला भेटून त्यांनी तिथं जाऊन काय मांडलं ते त्यांनी सामन्यामधून दाखवायचा प्रयत्न केला मित्रांनो. आता नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकं हे चाललंय काय आपल्या महाराष्ट्रामध्ये, ह्या गोष्टी सुद्धा बघणं महत्वाचं आहे. आता आरोग्य विभागातील जे काही टेंडर असतील, त्या गोष्टी असतील, त्यावरती स्थगिती ही देवाभाऊनी आणलेली आहे. त्यामध्ये तानाजी सावंत नावाचे जे मंत्री होते ते आरोग्य खात्याचे मंत्री, त्यांच्यावर टांगती तलवार आलेली आहे. असे अनेक प्रकार असतील आणि याच्या माध्यमातून पुण्यनगरीला पण बातमी लावलेली आहे आणि न्यूजला बातम्या आहेत. आता एक मुख्यमंत्री म्हणून जे त्यांच्यावरती पूर्वी आरोप झाले होते की सगळे भ्रष्ट लोक हे भाजपनं सोबत घेतले, सगळे ज्याने काही गैरव्यवहार केले ते सगळे भाजपच्या सोबत आहेत, त्यावेळेस म्हणणारे लोक हेच आहेत. आता कोणी तर त्यावरती ऍक्शन घेतंय तर बोलणारे हेच आहेत. म्हणजे किती दुपट्टीपणा लोक करतील काय भरोसा नाही. आणि जे काही लिगल इन्क्वायरीज, काय गव्हर्नमेंटचा पैसा नसतोच मुळात, मुळात हा जनतेचा पैसा असतो आणि हा पैसा हा जनता फंडातून वाटते आणि योजनेमधून वाटते, प्रत्येक डिपार्टमेंटचा पैसा वाटत असतो. मग अशा वेळेस जो गैरव्यवहार झाला असेल त्यावरती कार्यवाही व्हायला पाहिजेच, ती काळाची गरजही आहे आणि त्याविषयी आपण काही बोलू शकत नाही. पण एक संवाद त्यांनी लिहिलेला आहे ते सामन्यामधून. राऊतांचं म्हणणं मित्रांनो असं आहे की पहाट पहाट शिंदे साहेब हे भेटायला गेले अमित शहाजींना. आता पाठीमागं तुम्ही बोलला असेल की ज्यावेळेस शिंदे नाराज व्हायचे त्यावेळेस शिंदे गावाकडे जायचे आणि त्यावेळेस शिंदेने म्हणलं होतं मी जे माझा काही प्रॉब्लेम असतो तो प्रॉब्लेम मी मोदी साहेबांशी आणि अमित भाईंशी बोलून हा सोडवत असतो, मी डायरेक्ट केंद्रामध्ये बोलत असतो. कारण काय, ज्यावेळेस शिंदे साहेबांना बंड केला होता, आता पुढे काय होईल, आपला हा बंड यशस्वी होईल का, आपलं पूर्ण राजकीय जीवन दावाला लावून किंवा हे करून त्यांनी हा बंड केला होता आणि त्यांच्या बंडामुळेच भाजप सरकार हे सत्तेमध्ये आलं आणि भाजप सत्तेमध्ये आलं आणि त्यानंतर ज्या योजना राबवल्या त्या योजनेमुळे त्यांना मोठं यश मिळालं, हे पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. आणि एक आपण एक कार्यकर्ता आहे म्हणून आपल्याला ह्या सर्व गोष्टी माहित आहेत. म्हणजे भाजपला जे यश आहे ते भाजपच्या यशामध्ये कुठेतरी शिंदेचा सुद्धा मोठा सहभाग आहे, वाटा आहे, ह्या गोष्टी कोणीच नाकारू शकत नाही. मग शिंदे साहेब तिथे पहाटे गेले म्हणे, पण तो संवाद काय बघा, अमित शाह म्हणतात, क्या शिंदे जी सुबह के चार बजे रहे हैं, इतना क्या अर्जेंट है? शिंदे म्हणतात, आपको सब मालूम है यहाँ क्या हो रहा है. परत शिंदे म्हणतात, क्या हो रहा है अमित शाह? शिंदे म्हणतात, माझी आणि माझ्या लोकांची कोंडी करण्याचे प्रयत्न उघडपणे चालू आहे. परत अमित शाह म्हणतात, ऐसा कैसा हो सकता है, मैं देवेंद्र से बात करता हूं. शिंदे म्हणतात, मुझे दबाने की, खत्म करने की कोशिश हो रही है. त्यानंतर आपके भरोसे हम आपके साथ आए, आपका वादा था चुनाव के बाद में मुख्यमंत्री रहोगे. हे अशा ते संवाद आहे. खूप अजून खूप आता पुढे खूप आहे. आमचे एकशे बत्तीस आहेत, तुम्ही सी एम कसे, मग तुम्ही भाजपसोबत मर्ज व्हा, त्यावेळेस तुम्ही मुख्यमंत्री तुम्ही दावेदार असाल आणि याच्यानंतर महाराष्ट्रामधील मुख्यमंत्री हा भाजपचाच असेल, असं वक्तव्य त्यांनी लिहून टाकलेलं आहे, ते म्हणजे सामनाच्या मुखपृष्ठाला. आता नेमकं बघा, जर ह्या गोष्टी खऱ्या आहेत खोट्या आहेत, जर त्यावरती असं विचारलं गेलं, हा जो राजकीय बॉम्ब टाकलेला आहे संजय राऊतांनी, त्यात त्यांनी स्पष्ट सांगितले की आता भाजपमध्ये शिंदे सेना ही मर्ज होणार आणि जे आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण हे आम्हाला परत मिळणार. मग Eknath Shinde जर त्यांना भाजपमध्ये मर्ज करायचं असेल तर मग ज्या काही गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतील आणि जे काही ठपका भाजपला लागलेला आहे की भाजप लहान लहान पक्ष संपवून आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतो, त्याला पुष्टी मिळेल आणि जे एक राजकारण आहे राजकारण पूर्णपणे बदलून जाईल, एक मोठा खेळा होऊन जाईल. त्यावेळेस जे आता विश्वास भाजपनं कमवलेला आहे ह्या इलेक्शनला तो राहणार नाही मित्रांनो, जर ह्या गोष्टी खऱ्या असतील तर. त्यामध्ये संजय राऊत अजून एक गोष्ट बोलतात, ते म्हणजे आता हा भोंगा काय बरोबर गोष्टी माहिती नाहीत, खऱ्यात माहीत नाही, जर ह्या गोष्टी तुम्ही बोलल्या नसाल तर तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची शपथ घेऊन सांगा ह्या गोष्टी खोट्या आहेत, त्यांनी असा दावा केला. आता बघा महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, Eknath Shinde हे एकनिष्ठ शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, कारण हिंदुत्ववादी शिवसेनेचे, उद्धव ठाकरे यांच्या नाही, मुळात गोष्ट आहे. आणि चाळीस लोकांचं राजकीय अस्तित्व, राजकीय जीवन दावाला लावून त्या व्यक्तीनं एवढी मोठी रिस्क घेतलेली आहे. ते रिस्क म्हणजे भाजपसोबत येण्याची. आता चाळीस लोक एका वेळेस ज्यावेळेस विद्रोह करतात त्याच्या पाठीमागं मास्टर माइंड हे मोठं असतो आणि विजन पण खूप मोठं असतं, पुढचं ध्येय खूप मोठं असतं. आणि आतापर्यंत त्यामध्ये एक ह्या जे संवाद होता त्यामधलं एक महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवताना भाजपचा मुख्यमंत्री नाही, ते माझा चेहरा समोर घेऊन माझ्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवली गेली आहे महाराष्ट्रातील विधानसभेची, असं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे.
आता बघा, चेहरा कुणाचाही असो, फक्त एक नियम असतो. तो नियम कुठला की इलेक्शनमध्ये ज्या पक्षांच्या जास्त सीट असतात त्याचा मुख्यमंत्री असतो, हे नियम आहे. काही अपवाद असा असतो की ज्यावेळी एकोणीस म्हणजे उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडली त्यावेळेस उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनले आमदार कमी असताना. त्यावेळेस त्यांनी बोलून दाखवलं होतं की कमी असताना मुख्यमंत्री व्हायचं कसं, हे मला शरद पवारांनी दाखवून दिलं, शिकवलं. आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये ज्यावेळी एकनाथ शिंदे इकडे बंड करून आले त्यावेळेस सुद्धा हे आमदार चाळीस असताना सुद्धा शिंदे साहेब हे मुख्यमंत्री बनले होते. हा हे अपवाद सोडलं तर बाकी ठिकाणी ज्यावेळेस निर्वाचित ज्यांचे जास्त आमदार असते त्या ठिकाणी त्यांचाच मुख्यमंत्री असतो. भलेही भाजपनं चेहरा शिंदे साहेबांचा पुढे घेऊन निवडणूक लढवली असेल, पण सध्या जागा तर बघितल्या तर जागा जास्ती ह्या भाजपच्याच आहेत आणि जास्त जागा म्हणून जास्त जागा आहेत म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्री हा भाजपचाच, एवढ्या गोष्टी मात्र करेल. पण नेमकी ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे फक्त एक गोष्ट दाखवायचा प्रयत्न करतात. जे मीडिया आहे, चाय बिस्कुटवाले मीडिया, राऊत, यांचं एक काम आहे फक्त मित्रांनो. ते काम काय, फक्त दाखवायचं आहे, फक्त ह्यांचं सगळं काही आलबेल चालू आहे, यांचं काही जमत नाही, यांचं काही पटत नाही, यांची युती राहणार नाही. आता शिंदेची सेना ही भाजपमध्ये विलीन होईल आणि ते चिन्ह जे नाव ते परत आम्हाला मिळेल. हे फक्त लोकांमध्ये भासवायचे काम आहे. सध्या सध्या निवडणुका बाकी आहेत बीएमसीच्या वगैरे, त्यामुळं फक्त हे लोकांमध्ये दाखवायचं, फक्त कार्यकर्त्यांना दाखवायचं फक्त हे असं चाललंय. त्यामुळं जे भाजपसोबत जे रिलेशन आहेत, रिलेशन हे चांगले राहणार नाहीत आणि कार्यकर्ते हे नाराज होतील आणि त्यामध्ये असंतोष वाढेल. फक्त एवढेच यामध्ये त्यांचा स्वार्थ आहे. बाकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कुठल्या ऑफिशियली कोणी बोललं नाही, शिंदे साहेबही नाही बोलले, यावरती शिवसेना पण नाही बोलली, यावरती भाजपही काही नाही बोललं, म्हणजे कोणीही काहीही नाही बोललं. तर तुझा पक्ष वाढवण्यासाठी शिंदे साहेब सध्या उपमुख्यमंत्री आहेत, ते बोलले होते की मला हे पदही नको, पण सगळ्यांना सांगितलं तर तुम्ही उपमुख्यमंत्री होणार नाही तर आपलं हे पक्ष वाढणार नाही. फक्त जे काही हा प्रयत्न चालू आहे, हा प्रयत्न शिवसेना संपवण्यासाठी नसून हा प्रयत्न चालू आहे शिवसेना महाराष्ट्रामध्ये शिंदेची वाढवण्यामध्ये. कारण एक सच्चा पक्ष हा भाजपला साथीला जर मिळत असेल त्यामध्ये या गोष्टीला कोणाचाही विरोध नसणार आहे, एवढी मात्र गोष्ट खरी आहे. जर ह्या काही गोष्टी हे जे बोलणं असेल तर हे खरं असेल तर चिंतेची बाब आहे. हे कधीच महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी होऊ नये आणि जर झालं तर राजकारणाचा चेहरा मोहरा नक्कीच बदलू शकतो. पण या वक्तव्यावर आतापर्यंत शिंदेंनाही आणि कोणीच यावरती अजून एकही भाष्य केलं नाही, एवढं विशेष आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच नोंदवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.